नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अखेर सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, या एका पिकासाठी हेक्टरी शेतकऱ्यांना 90,000 रुपये प्रति हेक्टरी मिळणार आहे. ते एक पीक कोणते असणार आहे आणि कोणत्या पिकाचे हे 90,000 हेक्टरी मिळणार आहे ते जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला वळूया व्हिडिओकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा हा महाराष्ट्रातील एक अतिशय महत्त्वाचा पाककृती आणि आर्थिक दृष्टीने उपयुक्त पीक मानला जातो. शेतकरी आपली मेहनत, वेळ आणि संसाधने या पिकावर गुंतवतो, परंतु अनिश्चित हवामान, अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट किंवा कीड रोग यामुळे कांद्याच्या उत्पादनाला मोठे धोके निर्माण होतात. अशा अनिश्चित परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि पुढील पिकांसाठी अर्थसहाय्य मिळावे यासाठी शासन विविध उपाययोजना करते. त्याचाच भाग म्हणून आता खास कांदा पीक नुकसान भरपाई योजना राबवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेत जर कोणत्याही कारणास्तव शेतात लागलेले कांदा पीक नुकसान झाले तर शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 90,000 रुपयांपर्यंत भरपाई मिळेल असा शासनाचा GR नवीन निघालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडी शांती आणि आशेचे किरण दिसू लागलेले आहे, कारण आतापर्यंत यासारख्या मोठ्या प्रमाणात पीक नुकसान भरपाईची सुवर्ण संधी दीर्घकाळापासून अपेक्षित होती. शेतकरी मित्रांनो, ही भरपाई फक्त कांदा पिकासाठी लागू आहे आणि ती फक्त त्या शेतकऱ्यांना दिली जाणार ज्यांचे नुकसान नैसर्गिक आपत्ती, हवामान किंवा बदल किंवा कांद्यावर कीड रोग आल्यामुळे त्यांनाच हे भरपाई लागू असणार. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने आपली नोंदणी, पिकांची माहिती आणि नुकसान नोंद अतिशय काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रथम आपल्या स्थानिक कृषी विभाग आणि ग्रामपंचायत कार्यालयात नुकसानीची नोंद करावी. नंतर शासकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली नुकसानीची पडताळणी होऊन ती मान्य झाल्यावर प्रशासनातून भरपाईची प्रक्रिया सुरू होते. यामध्ये आवश्यक कागदपत्रे, शेतमालाचे पिकांचे प्रकार, नुकसानीचे प्रमाण, जमीन नोंद, आधार बँक खात्याशी जोडणे आवश्यक असणे, तेव्हाच ही भरपाई मिळते. ही योजना शेतकऱ्यांसाठी विनीत सुरक्षा कवचाच्या रूपात काम करते. शेतकरी मित्रांनो, पुन्हा जे पिके लावण्याची तयारी करणे कठीण असते, अशा वेळेस ही भरपाई शेतकऱ्याला आर्थिक आधार देते आणि त्यांच्या शेती व्यवसायाला चालना सुद्धा देते. शासनाच्या मते ही भरपाई फक्त एक मदत नाही, तर शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा एक भाग आहे. शेतकरी ही योजना घेताना सरकारी प्रक्रिया कशी पूर्ण करावी, नुकसान कसे नोंदवावे आणि पुढे कागदपत्र कशी सादर करावी याबद्दल अधिकृत मार्गदर्शन केंद्र उपलब्ध करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कोणत्याही तांत्रिक अडचणी जाणवत नाही आणि अर्ज सुलभपणे पूर्ण करता येतो. शेतकरी मित्रांनो, आता कांदा पीक नुकसान भरपाई योजना केवळ शेतकऱ्यांचा खर्च भरून देण्यापुरती मर्यादित नाही, तर त्यामागे एक दीर्घकालीन धोरण सुद्धा आहे. शेतकरी मित्रांनो, भविष्यात हवामानातील अनिश्चितता, लक्षात घेऊन सरकार अजून सुधारित योजना आणण्याचा विचार करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य मदत सुद्धा मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता कांद्याबद्दल बघितले तर कांद्यावर येणारे रोग किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा गारपिटीमुळे कांद्याचे जर नुकसान झाले तर शेतकऱ्यांना आता प्रति हेक्टरी 90,000 रुपयापर्यंत भरपाई मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन काढल्यानंतर कांद्याची लागवड केलेली आहे त्यांना जर काही नुकसान झाले असेल तर त्यांनी लवकरात लवकर ग्रामपंचायतमध्ये आपले डॉक्युमेंट जमा करावे, तेव्हाच तुम्हाला हेक्टरी 90,000 रुपयापर्यंत लाभ मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.